Pandharpur Mangalvedha मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आदर्श आश्रमशाळा येथे विद्यार्थ्यांना दप्तर वाटप, शहीद कुणालगीर गोसावी अंधशाळा येथे भोजन, मातोश्री वृद्धाश्रम येथे फळे वाटप, गोपाळनाथ गोशाळा गोपाळपूर येथे गायींना चारा वाटप, गरजूंना ब्लँकेट वाटप इत्यादी कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन राहुल गावडे, गणेशदादा शिंदे नाईक, पांडुरंग वाडेकर यांनी केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सोमनाथ आवताडे हे होते. सदरचा कार्यक्रम तात्या महाराज साळुंके, नानासाहेब करकमकर, महेश मोटे, नगरसेवक डी राज सरवगोड, नगरसेवक भैया सोनवणे, अमित कसबे, संदीप कागदे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी संजय लवटे सर, सारंग कुंभार, भाऊसाहेब शिंदे, महेश कुंभार, सचिन आदमाने, धीरज साळुंके, सोमेश परचंडे, निलेश जाधव, रवींद्र सुर्वे, गोरख पांढरे, बापूसाहेब घोडके, भास्कर घायाळ, प्रथमेश बागल, अनिकेत देशमुख, अभिजित मोरे आदी मान्यवर, शिक्षक वृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राहुल गावडे यांनी केले, तर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन तात्या महाराज साळुंके यांनी केले. पाहुयात यावेळी टिपलेले काही क्षणचित्रे.
जे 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 करायला पाहिजे, परंतु तेथे अधिष्ठान पाहिजे भगवंताचे. परमपरमात्मा पांडुरंग, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी मी प्रथमतः नतमस्तक होतो. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या तरच तो बंड करून उठेल, असे ठाम आणि ठणकावून सांगणारे आमचे तुमचे सगळ्यांचे विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो.
माननीय आमदार समाधानदादा आवताडे यांच्या कार्यक्रमानिमित्त आज ज्यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम आहे, ते आमचे मार्गदर्शक, वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करणारे, आमच्या पाठीशी आशीर्वाद असणार आहे सुधीर तात्या साळुंके महाराज, महेशजी मोठे, ज्यांचा आम्हाला सदैव साथ असते ते आमचे नानासाहेब करकमकर, जे कायदेशीर सदैव आम्हाला सल्ला देतात ते ॲडव्होकेट संदीपजी कागदे, हायकोर्ट मुंबई. त्याचबरोबर गणेशदादा शिंदे नाईक, विजय देशपांडे, संजय लोटे सर, सारंग कुंभार, पांडुरंग वाडेकर, प्रवीण सलगर, आबासाहेब पाटील, आमचे श्रीमंत ताटेसाहेब, सचिन आदमाने, धीरज ममाने, धीरज साळुंके आणि उपस्थित सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी. संजय मालक आवताडे स्नेह परिवार हे आम्ही 2019ला स्थापन केलं आणि त्या माध्यमातून आम्ही एक कार्य सुरू केलं, ज्या ठिकाणी आमच्या पद्धतीनं आणि आमच्या नियोजनानुसार जिथं काय कमी आहे, कुणाच्या काय अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा आम्ही सातत्य प्रयत्न करतो. 2020ला कोरोनाच्या वेळेस मग त्या ठिकाणी जिथं काही मिळत नव्हतं अशा ठिकाणी भाजीपाला देणे, फळं पुरवणे, त्यांच्या काय गरजा असेल ती पूर्ण करणे आणि आमदार साहेबांच्या माध्यमात, त्यावेळेस आमदार नव्हते परंतु त्यांच्या माध्यमातून म्हणजे धनदांडग्यांना, जे करोडपती आहेत, लाखोपती आहेत, त्यांना एक बेड उपलब्ध सहज होत होतं, परंतु ज्यांना काय बेड उपलब्ध होत नव्हतं अशा व्यक्तींना सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही सिव्हिल हॉस्पिटल सोलापूरला बेड उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही त्यावेळेस केलं. म्हणजे असे आणि त्यानुसार मग आम्ही आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त, संजय मालकांच्या वाढदिवसानिमित्त, विविध जयंती असं माध्यमातून आम्ही जिथं गरज आहे त्या वस्तूंचं आणि त्या गरजांचा पुरवठा करण्याचा आमच्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करतो कायम. 2021ला पोटनिवडणूक झाली, आमदार साहेबांना विजय मिळाला आणि त्यानंतर आमदार साहेबांनी भूतो ना भविष्य गेल्या काळात कधीही तेवढा निधी या ठिकाणी उपलब्ध झाला नव्हता. तात्या महाराज, तुम्हाला माहित आहे, तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही आहे. करोडो रुपये निधी विकास कामांसाठी पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यात त्यांनी आमदार साहेबांनी आणला. आणि त्या माध्यमातून कॉन्क्रीटचं काम असेल, पेवर ब्लॉक असेल, सुशोभीकरण असेल, कॉलेजचं सुशोभीकरण असेल, असे विविध कार्यक्रम सुरू झाले निधीच्या माध्यमातून. कारण आतापर्यंत कोणाची अशी मानसिकता नव्हती की जे विकास व्हावा, परंतु आमदार साहेब बोलतात कमी परंतु कार्य करण्यावर पहिल्यांदा त्यांचा दृष्टिकोन पहिल्यांदा असतो. आता इथं लोकोबाईत कॉन्क्रीट झाले गेल्या महिन्याखाली, आमदार साहेबांचा निधी येतो, हा माहित आहे का आपल्याला कोणाला? पण आमदार साहेबांचं काम आहे ते. आता गेल्या 5-6 दिवसामध्ये रस्त्यासाठी 89 कोटी रुपये मंजूर झाले आणि पंढरपुरातील लोकांना वेगवेगळे कार्यालय आहेत, पंचायत समिती असेल, कलेक्टर ऑफिस, RTO, असं प्रशासकीय सगळे कार्यालय एकाच इमारतीत आणण्यासाठी 32 कोटी रुपये मंजूर केले. म्हणजे असे कर्तव्यनिष्ठ कार्यक्षम आमदारांचा अभिष्ट चिंतन सोहळा हा चांगल्या कार्यानं झाला पाहिजे आणि म्हणून आज या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. आमदार साहेबांना उदंड आयुष्य लाभो आणि आपल्या सर्वांचा, या विद्यार्थ्यांचा त्यांच्या पाठीशी आशीर्वाद राहो, शुभेच्छा राहो म्हणून आज कार्यक्रम केलेला आहे. जास्त आता मी काय बोलणार.